इथे ठेवते गवतावर, खाऊन जातील. बघू शकता एवढं लोणी निघालेलं आहे. आता तूप करायला ठेवून देऊ. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi blogger Deepali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही काल बघितलं असेल मी कियाराचा प्रोजेक्ट केला. थांब कियारा, फ्लावर केला, तिला खूप छान आवडून दिला आहे. तुम्हाला तिचा लुक दाखवते, बघू शकता पूर्ण लुक दाखव. असा कियाराचा लुक आहे. गोल फिर कियारा, हम्म असं घालून दिलेलं आहे तिला. आणि तिने इथे टाकून मागितलं नाव आणि हे बघू शकता. छान आहे कियारा, आवडलं? जा बस तिकडे पुढे. स्वयंपाक झालाय, पण ती म्हणते मला पापड चटणी तिला खूप आवडते, तर तिला तीच देते आता पटकन भाजून पापड चटणी करून. एकदम थोडीशी मिरची टाकते, जास्त नाही टाकत. आणि पोळी देते. तर चला आता पटापट करून घेते पापड चटणी. आणि स्वयंपाकात मस्त फ्लावरची भाजी आणि चपात्या केलेल्या आहे. चला बोलते नंतर तुमच्याशी. हे दिवे कालचे गाईला घालून देते. तर कालचे आपले दीपा महोत्सवाचे दिवे होते ना, तर ते गाईला घालून देते. या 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 या. इथे ठेवते गवतावर, खाऊन जातील. बघू शकता. तर इथे म्हटलं चला आता गहू निवडून घेऊ. पीठच संपलं होतं, काल तर भाकरीच केल्या होत्या. तर आता इथे पटापट गहू निवडून घेते. तर दहा किलो गहू निवडून आण म्हणजे दळून आणणार आहे. तर आता गहू इतके छान म्हणजे असे झाले, जुने झाले तर इतके छान पोळ्या येतात, मऊ पोळ्या येतात, एकदम व्हाईट पांढऱ्या शुभ्र एकदम. तुम्हाला दाखवेल जेव्हा करेल संध्याकाळी तेव्हा. तर आता इथे याच्यामध्ये काहीच घाण नाही, फक्त बघून घ्यावं लागतं, पाखडून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे मी आता करून घेते. आणि तुम्हाला मागे जो ड्रम दिसत असेल ना, तर तो वैभवने आणला होता, आपलं काही काम होतं वरती उभं राहून करायचं उंच, तर त्याच्यामुळे आता तो पण नेऊन ठेवायचा आहे. त्याच्यामुळे दरवाजा तिथे आणून ठेवला मी. तर आता तो आज संध्याकाळी नेऊनच ठेव ठेवावा लागेल. तर इथे आता पटापट पटापट मी गहू निवडून घेते. तर चला, आणि तूप पण करायचं आपल्या अमूलच्या साईच्या दुधाच्या साईपासून, आणि भरपूर साई निघाली पंधरा दिवसाची, तर त्याचं तूपसुद्धा करायचं आहे मला. तर ते दाखवतेच पुढे मी गेल्या म्हणजे पुढे नंतर. तर चला आता इथे पटापट निवडून घेते गहू.
तर तर इथे ना बघू शकता एवढी साय साचलेली आहे आपण आपल्या अमूलच्या दुधापासून. तर याच्यात पण आता तुम्हाला दाखवते, बघू शकता ही साय आलेली आहे. तर हे पिशवीचं अमूलचं दूध आहे म्हशीचं, तर केवढी साय निघते बघू शकता. इथे मी काढते, एवढी साय निघते. तर आता मी काय करणार आहे, आज तूप करून घेणार. इथे तुम्ही बघितलं असेल गहू निवडले पटापट आणि काही घाईने ना झोपली होती, आराम केला थोडासा, आज खूपच दमली होती. तर गहू निवडले आता संध्याकाळी, आता दळून आणावं लागतील. आता म्हटलं तूप करून घेते पटकन, एक साईडला चहा पण ठेवून देते. तर चला तूप करून घेते.
तर इथे आता मी तूप करायला घेतलेलं आहे. तर इथे आपलं मिक्सरचं भांडं आहे ना, क्लीन करून घेते. तर बाहेर खूपच आवाज होता त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते तुम्हाला. तर आता इथे मी पाणी पण काढून घेते साईडला आणि भांडं तर साफ झालं, त्याच्यामध्ये तूप का साय काढणार. तर ही पंधरा दिवसाची साय आहे आणि इतकी क्लीन साय आहे, म्हणजे एकदम भारी आहे की मागच्या वेळेस ना पंधरा दिवसाची साय साचवलेली, पण त्याला ना खालून थोडं काळं होऊन आलं होतं, तर मी सगळं सगळं ते फेकून दिलं होतं. तर त्याच्यामुळे ह्यावेळेस इतकी मस्त निघाली साय आणि भारी बघू शकता मधून एकदम व्हाईट पांढरी शुभ्र, काहीच नाही त्याला. तर अशी साय आहे पंधरा दिवसाची. बघू आता तूप किती निघतं काय निघतं तुम्हाला कळेलच पुढे. तर अमूलच्या दुधाच्या साईचं तूप असतं ना, इतकं चवीला भारी असतं, वास येत नाही काय नाही, इतकं छान असतं मुलांना आणि पटकन संपून जातं वरणामध्ये किंवा मग वरणात वरतून टाकायला किंवा शिरा करायला किंवा विहानला मी तू तूप साखर पोळी देते अशी रोल करून, तर ते त्याला खूपच आवडतं, म्हणजे त्याचा वास येत नाही काय नाही, चवीला पण इतकं छान दाणेदार तूप निघतं ना. तर मी आता कशी करते ते दाखवेलच पुढे तुम्हाला. तर मिक्सरमध्ये मी सगळं साय काढून आणि एक दोन गरके फिरून लगेच त्याचं लोणी निघतं, तर ते दाखवेलच किती लोणी निघालं काय निघालं. तर खूप छान म्हणजे साय निघते त्याची अमूलच्या दुधाच्या पिशवीच्या दुधाच्या साईपासून. म्हणजे दुधाची साई इतकी जाड निघते ना, भरपूर जाड निघते. तर आता इथे मी सगळं काढून घेणार आणि त्याच्यानंतर आपले दोन एक गरके फिरून घेणार. तर चला दाखवतेच पुढे तुम्हाला.
तर लोणी छान निघालेला आहे आणि इथे चहा पण एक साईडला रेडी आहे. तो पण चहा वगैरे पिऊन मग तूप ठेवणार करायला त्याच्यावर गॅसवर. बघू शकता इथे कसं निघालेलं आहे लोणीवरती एकदम. तर ते आता थोड्या वेळाने मी काढून घेणार पातेल्यात, तोपर्यंत चहा वगैरे पिऊन घेतो. तर चला असं निघतं मस्त आपलं अमूलचं दुधाचं तूप.
तर इथे बघू शकता केवढं लोणी निघालेलं आहे आणि मला वरतूनच आवाज द्यावा लागतोय कारण ना माईक पण लावला नव्हता मी नेमकी. आणि बाकी काम चालू आहे घरामध्ये ना, थोडं रिनोव्हेशनचं फर्निचरचं काम चालू आहे, तर ते कळेलच थोड्या दिवसात तुम्हाला. तर त्याच्यामुळे खूप आवाज होता. तर मग मी वरतूनच म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊ. तर बघू शकता किती मलाई निघालेली आहे एवढ्या एवढ्या साईची. आणि त्याचं काय म्हणतात ताक केवढंसं निघालं बघू शकता. फक्त एक ग्लास पाणी टाकलं होतं त्याच्यातून एवढं मलाई निघालेलं आहे. तर खूपच छान वाटत होतं बघू शकता. आणि ही मलाई तुम्ही ना असं स्टोअर करून त्याचं मस्त तुम्ही बटर करू शकता. तर एका याच्यामध्ये म्हणजे छोट्या चौकोनी कंटेनरमध्ये मस्त पॅक भरून फ्रीझरमध्ये ठेवून बटर तयार होईल. पण मी आता इथे करणार आहे मस्तपैकी तूप. तर तूप खूप लागतं म्हणजे आम्हाला, मुलांना मी शिरा करून देते किंवा काय म्हणतात तूप पोळी देते किंवा मग वरणामध्ये तूप टाकून खातात, खिचडीमध्ये तूप टाकून खातात. तर इथे झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल केवढं मलाई निघालेलं आहे. तर आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार सगळं मलाई आणि त्याच्यानंतर मग तूप करायला ठेवेल. खूप इझी वाटतं आता, पहिले खूप मला अवघड वाटायचं हे सगळं करायला, पण आता इतकं इझी वाटतं ना करायला. तर मागच्या वेळेस एवढंच पंधरा दिवसाची साय निघालेली, तर ती थोडीशी बुरशी लागली होती खालून, काय झालं होतं काय माहिती. तर मी एवढं साई फेकून दिली होती. तर माझी मम्मी म्हणत होती की तू हे करायला पाहिजे होतं, काय म्हणता आपण तूप करून आणि आपल्या दिव्यांना वापरायला पाहिजे होतं. तर श्रावण महिन्यात कसं चांगलं असतं वापरलेलं. तर आता इथे तुम्हाला माहिती आहे आता श्रावण सुरू झालाच आहे. तर उपवासाला वगैरे मी मस्त गोड साबुदाणे करून खाते, तेव्हा तूप लागतंच. त्याच्यामुळे म्हटलं चला आज मस्त करून ठेवू नवीन तूप. आणि दर पंधरा दिवसाला मी तूप करत असते. तर आता तुम्हाला दाखवतेच किती त्याची मलाई निघालेली आहे. भरपूर मलाई निघते पंधरा दिवसाची, बघू शकता एवढं पातेल्यामध्ये एवढी मलाई निघालेली आहे. तर आता तूप करायला ठेवते आणि आपलं तूप कसं होईल ते सुद्धा पुढे तुम्हाला दाखवतेच. चला.
तर तुम्ही बघितलं असेल, खूप छान तूप झालेलं आहे. मस्त आता गाळून घेणार मी. तर गॅस ऑफ करते.
तर आता इथे तूप तयार झालेलंच आहे. मी गॅस ऑफ केला आणि आता त्याच्यात तूप काढून घेऊ आपण बरण्यांमध्ये. तर बघू किती तूप होतं आणि याच्यामध्ये एवढंच आहे, बघू शकता. तर त्याच्यात आता हे आधीचं तूप आहे आणि अशीच बरणी घेऊन मी आता तूप त्याच्यात ओतून ठेवणार. तर तुम्हाला दाखवतेच किती तूप होईल. तर चला, तर इथे आता मी ना तूप काढून घेणार आणि इथे बघू किती झालंय किती नाही. तर आता मी बरण्या काढते. तर बघू शकता ही बरणी, त्याच्यामध्ये अर्ध तूप आहे मागच्या वेळेस केलेलं. तर याच्यात अर्ध काढणार आणि अशीच एक बरणी आहे त्याच्यात काढणार. तर मला एक ना मोठीच बरणी घ्यावी लागेल चांगली तुपासाठी काचेची. तर एक सेम तशीच मी आता ह्या दोन छोट्या आहेत ना काचेच्या बरण्या, त्या मी याला आणल्या होत्या, काय म्हणतात आपला तेल वगैरे ब्रश होता त्याला, तर तेल लावण्यासाठी. तर अशी या पद्धतीची आहे, बघू शकता काचेची. तर त्याच्यामध्ये आता मी तूप ओतून घेणार दोन्ही याच्यामध्ये. बघू आता किती भरतं किती नाही, तुम्हाला दाखवतेच. तर चला.
तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे मस्त. आज छान वैभवच्या आवडती वांगी बटाट्याची भाजी रस्स्याची केलेली आहे. चपात्या केल्या इतक्यात. पीठ मळून दळून आणलं तर मग गरम गरम मस्त चपात्या, तर इतक्याच पांढऱ्या शुभ्र येतात, बघू शकता चपात्या. तर मग छान गहू आहे आणि आपलं तूप मस्त थंड झालंय, बघू शकता. एवढं भरलं आणि एवढं भरलं, बघू शकता. अशा दोन बॉटल्स भरलेल्या आहे तुपाच्या. तर आता गरम गरम जेवण करणार आणि तुम्हाला मी दाखवते कस कशी केली भाजी. तर बघू शकता आपली झणझणीत वांगे बटाटा रश्श्याची भाजी केलेली आहे अशी मस्त छान. आणि इथे इंद्रायणी भात आहे. आता त्याच्यासोबत पापड वगैरे असणारच आहे, पण भारी लागते कधीतरी अशी वांगी बटाट्याची रश्श्याची भाजी गरम गरम खायला खूप मस्त, भाकरीसोबत तरी छान लागते. तर आता जेवण करणार आणि डिशवॉशरला आताच भांडे लावून दिले, बाकीचे भांडे आता नंतर लावणार. तुला आता आवरायचे, आवरून घेणार आणि तेच जेवण वगैरे झाल्यानंतर बोलले तुमच्याशी. तर आज सकाळी सकाळी उठली आणि स्वयंपाक झाला आहे माझा. तर वैभव गेले हॉस्पिटलला, तर आम्हाला पण जायचं होतं पण उशीर होऊन गेला. तर तेच आता इथे आवरलेलं आहे घरातलं सगळं स्वयंपाक झाला आहे. आणि कालचा ब्लॉग मला एंड करताच नाही आला. काल तूप वगैरे केलं तुम्ही बघितलं असेल. आणि बाकीचे कामं होते घरातले माझे दिवसभरातले, गहू निवडणं वगैरे दळून आणलं. तर आत्ता व्हिडिओ एंड एंड करते. काल मला ना वेळच भेटला नाही एंड करायला, तर व्हिडिओ एंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल. ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हाईप करा, लाईक केल्यानंतर हाईपचं बटन दाबा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.